माझ्याकडे अनेक प्रकारच्या तक्रारी येत आहे. महिलांचे दागिने चोरीला जात आहे. बस स्थानकावरून असेल, चालू मोटरसायकलवरून असेल, चालताना संध्याकाळी इव्हनिंग वॉक करणाऱ्या महिलांच्या गळ्यातले मंगळसूत्र चोरले जात आहेत आणि आपल्या संपूर्ण आयुष्याची जी पुंजी आहे ती सोन्याच्या माध्यमातून महिला घेत असतात आणि त्या महिलांना ते सोनं चोरीला गेल्यानंतर याच्यामध्ये फार मोठं नुकसान होतं. पोलीस प्रशासन प्रयत्न करतं, परंतु अनेक वेळा तिथे सी सी टी व्ही कॅमेरे नसतात, अनेक वेळा ह्या चोरांचं ट्रॅक रेकॉर्ड सापडलं जात नाही. परवा तर एक घटना अशी घडली की संगमनेर तालुक्यातल्या वडगाव पान इथे एका महिलेच्या चालू गाडीवरून पिशवी घेऊन गेले, त्याच्यामध्ये त्यांचं काही तोळे सोनं होतं. तीच मोटरसायकलवर ते चोर पुढे पुढे प्रत्येक गावामध्ये चोऱ्या करत करत मध्य प्रदेशमध्ये निघून गेले आणि ते परराज्यातून आलेले होते असं पोलिसांचं म्हणणं आहे. मला या निमित्ताने पोलीस प्रशासनाला हे सांगायचं आहे का त्यांनी गस्त वाढवली पाहिजे, जिथं शक्य आहे तिथं सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचं नेटवर्क वाढवलं पाहिजे, आपल्या तपासाची यंत्रणा वाढवली पाहिजे, कडक पद्धतीने तपास झाला पाहिजे आणि या महिलांच्या ज्या चोरांना दंड झाला पाहिजे आणि त्याची वसुली देखील झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर माझ्या सगळ्या माता भगिनींना मला आव्हान करायचं आहे की आपण काळजी घ्या. ज्या वेळेस मी या घटनांच्याशी चर्चा करतो, या घटना कशा घडल्या, बस स्थानकामध्ये घटना घडतात, दोन दोन पाच पाच दहा दहा तोळ्याचं सोनं आपण बसमध्ये घेऊन येत असतो, हे सगळं आपल्याला टाळायला पाहिजे. लग्न कार्यामध्ये कोणत्याही समारंभांमध्ये सोनं घेऊन घेऊन जाण्यासाठी एका गावावरून दुसऱ्या गावाला लग्न असतं, आपण सोनं घेऊन जातो, बसमध्ये घेऊन जातो, हे सगळं आपल्याला टाळलं पाहिजे. सोन्याचं प्रदर्शन करण्यापेक्षा सोन्याला आता आपण एक इन्व्हेस्टमेंट म्हणून ज्या पद्धतीने पाहतो त्या पद्धतीने त्याची काळजी देखील घेणं ही आपली जबाबदारी आहे. सगळ्या माता भगिनींना माझं नम्र आव्हान आहे की त्यांनी देखील स्वतःची काळजी घेतली पाहिजे. आपण प्रत्येक गोष्टीला प्रशासनावर अवलंबून राहू शकत नाही. शेवटी झालेलं नुकसान जे असतं त्याची जर वसुली झाली नाही तर तुमच्या आयुष्याची पूर्ण कमाई याच्यात जाऊ शकते. याची काळजी घेणं मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. माझ्या सगळ्या माता भगिनींना माझी विनंती आहे की प्रवास करत असताना, गाडीवरून जात असताना शक्यतो आपले सोन्याचे दागिने याची काळजी घेण्यासाठी ते घेऊन जाऊच नये आणि जाण्याची वेळ आलीच तर जवळ सोबत एखादा व्यक्ती असावा, व्यवस्थितपणे ते पॅक केलेलं असावं, त्याची काळजी घेणं मला असं वाटतं आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. त्याचं आपण सगळ्यांनी नीट याच्याकडे लक्ष द्यावं असं मी आपल्याला आवाहन करतो.